नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सई मुक्ताई म्हणून जोरात झोपेतनं उठते, तर तेव्हा मात्र आता सावनी तिच्याकडे आश्चर्याने बघते. तेव्हा सई म्हणू लागते की तुम्हाला उठवलं का नाही, माझी स्कूल बुडाली. तर तेव्हा ती म्हणते, अगं मी केव्हापासून उठले होते, पण तू एवढी छान झोपली होती ना, तर मग तुला उठवायचं मन नाही झालं, जाऊ दे आज आपण मूवीला वगैरे जाऊया. तर आता सई चिडते आणि ती म्हणते, तू मला माहिती आहे तू उठली नाही त्यामुळे मला उठवलं नाही, उद्यापासून माझी मीच उठून तयार होईल. दुसरीकडे मात्र सागर वकिलाच्या ऑफिसमध्ये जातो आणि त्याला धमकावतो, त्याला पैशाची पण ऑफर करतो, परंतु तो म्हणतो पैशाचा माज मला दाखवायचा नाही. आणि आता सागर मात्र तिथून निराश होऊन निघून जातो. दुसरीकडे मात्र आदित्यचा क्लासमेट हा त्या वकिलाचा मुलगा असतो. तेव्हा मात्र तो मुलगा त्याच्या वडिलांचे फारच गुणगान गाऊ लागतो. तेव्हा आदित्य त्या वकिलाला ओळखतो आणि त्याची कॉलर पकडतो आणि तुझे वडील फार वाईट आहे आणि तो घडलेला सगळा प्रकार सांगतो, यांच्यामुळे आमच्या घरातले रोज रडत आहे, तुझे वडील खूप वाईट आहे. तेव्हा प्रिन्सिपल मात्र आता दोघांना बोलवून घेतात, मुक्तालाही बोलवतात. तेव्हा मात्र आता लगेचच सॉरी म्हणायला सांगतात आदित्यला. तेव्हा लगेचच आदित्य म्हणतो की माझे वडील जर असे असते ना तर मला तर त्यांची लाज वाटली असते. तेव्हा आता त्याचा मित्र म्हणतो की तुम्ही तसे नाही ना पप्पा. आणि आता बाहेर आल्यावर सुद्धा त्याला त्याच्या पप्पांना विचारायचं असतं की मला खूप खात्री आहे की तुम्ही खूप चांगले वागता, मेहनत करता. तर आता त्याच्या मुलामुळे त्या वकिलाचे डोळे उघडलेले असतात आणि आता त्यांनी मुक्ताला मात्र यातून कसा मार्ग काढायचा, असे चांगले पेपर मी बनवून देतो हे मात्र त्यांनी मुक्ताला सांगितलेलं असतं. त्यामुळे मुक्ता आता त्याचे मनापासून आभार मानते. इकडे आता सईला कसं मिळवायचं याचा मार्ग तिला भेटलेला असतो. घरी आदित्यला ती घेऊन येते. त्यानंतर येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वकिलाने पेपर बनवून दिल्यामुळे आता मुक्ताला मोठा रस्ता भेटलेला असतो आणि आता सावनीकडनं दारूच्या नशेत मात्र त्या पेपरवरती सह्या घेते आणि आता कायमची सईला आपल्याकडे पुन्हा परत मिळवणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.